इचलकरंजीतील एएससी महाविद्यालयासमोरील चौकामध्ये अनेक अपघात झाले आहेत. दोन दिवसांपूर्वी एस टी आणि दुचाकीच्या धडकेत याच चौकात एका तरुणाचा बळी गेला. त्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग आली आणि आज हा चौक अतिक्रमण मुक्त करण्यात आला. इचलकरंजी महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं या चौकात वर्षानुवर्ष ठाण मांडलेल्या सहा खाद्यपदार्थांच्या गाड्या जप्त केल्या. अशाच पद्धतीनं आता इचलकरंजीतील सर्व ठिकाणची अतिक्रमणं काढण्याची मागणी होतीये. इचलकरंजीतील एएससी महाविद्यालयासमोर नेहमीच वाहतूक कोंडी होते आणि छोटे मोठे अपघात होतात. अखेर आज इचलकरंजी महापालिका प्रशासनाला जाग आली आणि या चौकातील अतिक्रमण हटवण्याची मोहीम आज सुरू झाली. इथल्या सहा खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी झाडाचा आसरा घेऊन पत्र्याची मजबूत शेड उभारली होती. हे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलं. त्यामुळे विद्रूप झालेला चौक आता मोकळा श्वास घेऊ लागलाय. तर बस थांब्यावर होणारी वाहतूक कोंडीही दूर झाली आहे. दरम्यान महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं एएससी महाविद्यालय ते शाहू पुतळा या रस्त्यावरील अतिक्रमणं हटवून फुटपाथ रिकामा केला. अशाच पद्धतीनं इचलकरंजीतील सर्व ठिकाणची अतिक्रमणं हटवण्याची गरज आहे.